सांगली शहरातील शांतीनगर येथे पतीने पत्नीचा धारदार शस्त्राने खून केला आहे. घरगुती कारणातून खून केल्याचा प्राथमिक संशय आहे. काजल प्रशांत एडके असं मृत विवाहितेचं नाव आहे, तर तिचा पती प्रशांत एडकेने हा खून केला आहे. पोलीस घटनास्थळावर दाखल झाले असून याबाबतचा तपास सुरू आहे. खुनानंतर या परिसरामध्ये खळबळ माजली आहे. या ठिकाणी लोकांनी मोठी गर्दी केली आहे. खून केल्यानंतर पती प्रशांत एडके स्वतःहून पोलिसांमध्ये हजर झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून काजल आणि त्याचा पती त्यांच्यामध्ये वाद सुरू होते. अनेकदा हे वाद पोलीस ठाण्यापर्यंत देखील पोहोचले होते. काहीच दिवसापूर्वी पोलिसांनी समजूत काढत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु हा वाद काही मिटला नाही. काजल तिच्या माहेरी मलकापूर या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून वास्तव्यास होती. पती प्रशांत हा अनेकदा तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता. काल प्रशांत याने काजलला मलकापूर या ठिकाणावरून समजूत काढून घरी घेऊन आला होता. सकाळच्या वेळेस काजल झोपेत असतानाच त्याने धारदार शस्त्राने वार करीत तिचा खून केला. खून केल्यानंतर प्रशांत याने घराला बाहेरून कडी लावत थेट सांगली शहर पोलीस ठाणे गाठले आणि घडलेल्या घटनेची माहिती देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पण मृतदेहाचा पंचनामा करून काजल हिचा मृतदेह सांगली सिव्हिल या ठिकाणी पाठवण्यात आला आहे. खून झाल्याची बातमी वाऱ्यासारखी शांतीनगर परिसरामध्ये पसरली आणि बघायची एकच गर्दी झाली होती. पोलीस उपअधीक्षक यांनी घटनास्थळीची पाहणी करून तपासाच्या सूचना केल्या आहेत. अधिक तपास सांगली शहर पोलीस करीत आहेत.
आज दुपारी सांगली शहरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं शांतीनगर या ठिकाणी एक मर्डरचे प्रकरण घडलेले आहेत. मृत्यूचे नाव काजल एडके. तिच्या नवऱ्याने त्यांच्या बरोबर संशय असल्यामुळं तिला स्वतः मारलेले आहेत. आम्ही घटनास्थळावर पोहोचलेले आहेत. आता आरोपी ताब्यातला आहेत आणि पुढचा तपास आम्ही करत आहोत.